तुम्हाला सगळ्यांना आज मी सर्व्हायकल कॅन्सरबद्दल बरीचशी माहिती देणार आहे, कारण मला सर्व्हायकल कॅन्सर जे आहे ते माझा खूप आवडता सब्जेक्ट आहे. मागच्या वर्षी 2024 आणि 25मध्ये मी 13,550 सर्व्हायकल कॅन्सर वॅक्सिन्स दिलेलं आहे 9 ते 18 वर्षाच्या मुलींमध्ये. आणि सर्व्हायकल कॅन्सरचं जे वॅक्सिन आहे, फक्त हा सर्व्हायकल कॅन्सर एक मात्र असा कॅन्सर आहे की ज्याचा लसीकरण उपलब्ध आहे आणि जर लसीकरण घेतली तर आपण सर्व्हायकल कॅन्सरचा धोका टाळू शकतो. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत पाहिजे की एक vaccine HPV (human papilloma virus) नावाचे एक वॅक्सिन आहे. तर हे जे एक व्हायरस आहे त्याच्यासाठी जी वॅक्सिन उपलब्ध आहे, ही वॅक्सिन फक्त एकच नाही तर 6 प्रकारचे कॅन्सरपासून आपल्याला मुक्तता देते. तर हा कॅन्सर कुठला? Cervical cancer, vulvar cancer, vaginal cancer, penile cancer आणि जेनायटल वार्ट असा हा 6 प्रकारचा जे कॅन्सर आहे त्याच्यापासून आपण हा वॅक्सिन घेतल्यानंतर मुक्तता पाहू शकतो. तर खरं तर 79,906 लेडीज ह्या कॅन्सरमुळे मृत्युमुखी पडतात. तर हा इतका इम्पॉर्टंट आहे की हा वॅक्सिनबद्दल सगळ्यांना माहिती पाहिजेच पाहिजे. इंडियामध्ये सर्व्हायकल कॅन्सरचा बर्डन खूप जास्त आहे. सरासरी 80,000 डेथ्स आणि 127,000 न्यू केसेस 2022 ते 2040 मध्ये आपल्याला दिसलं आहे. आणि जर इथे रोकथाम नाही केली वॅक्सिनेशनद्वारा तर हा 54% असा एक अंदाजा आहे की आपल्याला पुढच्या काही वर्षात न्यू जे केसेस आहे ते 54%ने राईज होऊ शकतात. म्हणून ह्याच्याबद्दल लोकांमध्ये जागरूकता आणि अवेअरनेस करणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण की आता तुमच्याशी बोलता बोलता मला 5-6 मिनिटं झाले, पण भारतात कुठेतरी ह्या सर्व्हायकल कॅन्सरमुळे एक औरत मृत्युमुखी होते आणि 24 तासात सरासरी 200 स्त्रीची मृत्यू फक्त हा सर्व्हायकल कॅन्सरमुळे होऊन जाते. म्हणजे 24 तासात 200 स्त्रियांची मृत्यू ह्या कॅन्सरमुळे होते. तर तुम्ही स्वतः विचार करा की हा कॅन्सर किती घातक आहे आणि ह्या कॅन्सरच्या लसीकरण उपलब्ध आहे, तर मग आपल्याला ह्याचा फायदा घ्यायलाच पाहिजे. तर एक जे पीक इयर आहे, जसे की 19 to 15 इयर्सपर्यंत एवढा काही धोका नसते, पण 15 to 30 इयर्सपर्यंतमध्ये ह्या कॅन्सर खूप जास्त एकदम तीव्र वेगाने वाढण्याची शक्यता असते. HPV नावाचं जे इन्फेक्शन आहे, ह्युमन पेपिलोमा व्हायरस, हा इन्फेक्शन 9 वर्ष ते 15 वर्षाच्या आधी आपण जर याचा लसीकरण दिलं तर आपण त्या मुलींना भविष्यात कॅन्सरपासून आपण वाचवू शकतो. तर आपला प्रायमरी प्रिव्हेन्शन, सेकंडरी प्रिव्हेन्शन आणि टर्शरी प्रिव्हेन्शन असा हा तीन प्रकारचे आपण प्रिव्हेन्शनमध्ये आपण एक बघूया. तर जे गर्ल्स आहे, जे 9 to 14 इयर्सचे आहे, त्यांना आपण प्रायमरी प्रिव्हेन्शन कसं करू शकतो की HPV vaccination देऊ. मग त्याच्यानंतर सेकंडरी प्रिव्हेन्शन, जे स्त्री 30 इयर्सपेक्षा जास्त वयाचे आहे त्यांना रेग्युलर पॅपिस्मियरद्वारा किंवा अजून दुसरी पद्धतीने स्क्रीनिंग करून आपण हा बघू शकतो की त्यांना HPVची लागण तर नाही आहे ना, जे पुढे जाऊन कॅन्सरच्या रूपमध्ये रूपांतरित होणार आहे. तर एक तर त्याचा secondary prevention, first prevention vaccination, secondary prevention by just doing regular screening. आणि टर्शरी प्रिव्हेन्शन कसं करतो? तर मग all women they need treatment and invasive जे कॅन्सर झालेलं आहे त्यांचा सर्जिकरी किंवा रेडिओथेरपी किंवा किमोथेरपी किंवा पेलिएटिव्ह केअर करून त्यांचा व्यवस्थित काळजी घ्यायला पाहिजे. असं आपण ह्या जे कॅन्सर आहे सर्व्हायकल कॅन्सर, त्याला तीन भागमध्ये त्यांचा जे ट्रीटमेंट आहे ते पार्ट आपण डिवाइड केलेलं आहे. की ज्यांना सर्व्हायकल कॅन्सर झालेला आहे त्यांची व्यवस्थित काळजी घ्या. तर 90-70-90 हा एक नवीन रूल WHOने लागू केलेला आहे. त्याच्यामुळे आपण हा एक ग्लोबल स्ट्रॅटेजी आपण म्हणू शकतो की 90-70-90 हा फॉर्म्युला करून आपण सर्व्हायकल कॅन्सरवरती मात करू शकतो. तो हा एक विजन आपण सांगू शकतो की WHOने हा एक विजन प्रिपेअर केला आहे की 90-70-90चा फॉर्म्युला फॉलो करा, 90% गर्ल्स वॅक्सिनेट करा, 70% जे फिमेल आहे 35 to 45 जे त्यांना स्क्रीनिंग करा आणि जे सफर आहे करताय सर्व्हायकल कॅन्सरनी त्यांची व्यवस्थित काळजी घ्या. तो 90% women who are suffering from cervical cancer can be taken care very well. 35 years किंवा आपण म्हणू शकतो की 30 वर्षच्या पुढे या महिलांना धोका जास्त होऊ शकतो, कारण त्यांच्या शरीरात कधीतरी म्हणजे 9 वर्ष नंतर कधीतरी त्यांना हा HPV human papilloma व्हायरसचा इन्फेक्शन झालेला असतो. ते सुप्त अवस्था त्यांच्या बॉडीमध्ये रुतून बसतो आणि जर कधी इम्युनिटी कमी झाली किंवा काही कारणाने स्ट्रेस वगैरे हे असं काही झालं तर मग ते जो HPV virus आहे त्याचा रूपांतर कॅन्सरच्या रूपमध्ये येऊ शकतो. तो युजली 30 इयर्सच्या वयानंतर स्त्रियांमध्ये हा कॅन्सर आपल्याला दिसतो, पण त्यांना हा इन्फेक्शन आधीच राहिलेला असतो त्यांच्या बॉडीमध्ये. तर किंवा जे लघवी करताना अंगार होणे, चुनचुन होणे किंवा खालची जागाला खुजली येणे किंवा कधी रक्तस्राव येणे, कधी थोडासा स्रावमध्ये स्मेल येणे, हे असं काही प्रारंभिक लक्षण आहे किंवा त्यांना थोडासा विकनेस पण जाणवतो. पण महत्त्वाचा फाऊल स्मेल डिस्चार्ज किंवा इचिंग किंवा फाऊल सिक्रेशन हा 2-3 जे आहे आणि मग कधी कधी त्या सिक्रेशनमध्ये असं ब्लडचे स्ट्रिक्स दिसतात. जर हा असं काही लक्षण दिसल्या तर त्यांना डॉक्टरकडे जाऊन पॅपिस्मेरची तपासणी करून HPVच्या काही इन्फेक्शन तर नाही आहे किंवा काही इतर दुसरा इन्फेक्शन तर नाही ह्याची तपासणी करून घ्यायला पाहिजे. हा रोग अनुवांशिक नाही आहे. HPV नावाचा जे व्हायरस आहे ते कुठूनही कधीही डायरेक्ट, कधी कधी डायरेक्ट कॉन्टॅक्टमुळे सुद्धा इन्फेक्शन होऊ शकतो. पण असं समजला जातो की जर तुमची फॅमिली हिस्ट्री आहे कसल्याही प्रकारचे कॅन्सर की गर्भपिशवीचा कॅन्सर, सर्व्हायकल कॅन्सर किंवा ब्रेस्ट कॅन्सर, तर मग त्या महिलांना एक तर लसीकरण करूनच घ्यायला पाहिजे आणि नाही तर मग 30 वर्षाच्या वयानंतर प्रत्येक वाढदिवसाला किंवा वर्षातनं एकदा पॅपिस्मेर करून ही तपासणी करून खात्री करून घ्यायची की भाई त्यांना सर्व्हायकल कॅन्सर किंवा HPV नावाचे इन्फेक्शन तर नाही आहे ना. किंवा हा इतका सेन्सिटिव्ह इन्व्हेस्टिगेशन आहे की पॅपिस्मेर किंवा ऑन the spot आपण जे टेस्ट करतो त्याच्याने आपल्याला हा पण समजून जातो की यांना पुढच्या 10 वर्षात किंवा भविष्यात कधी कॅन्सर तर होणार नाही ना. तर हा खूप सेन्सिटिव्ह टेस्ट आहे. ऑन the spot आपल्याला रिझल्ट मिळतो आणि रिझल्ट दिसतो की हा कॅन्सर HPV infection आहे की नाही आहे. अर्ली मॅरेजमुळे धोका वाढतो असं आपण सांगू शकतो काही अंशाने, पण हा एक फक्त एक कारण नाही आहे. पण जे महिला लवकरात लग्न होतं, ज्यांना लवकर लग्न होतो, मग त्यांना कसं असतं की ते शारीरिक संबंध वगैरे थोडासा लवकर सुरू होऊन जातो, मग त्यांना इन्फेक्शनचा धोका वाढून जातो. म्हणून आपण असं सांगू शकतो की जर लवकर मॅरेज झाली, लवकर लग्न झाला किंवा कमी वयात लग्न झाला तर त्यांना इन्फेक्शनचे चान्सेस वाढून जातात. सगळ्यात महत्त्वाचा आणि खूप महत्त्वपूर्ण जे आहे ह्या रोग टाळण्यासाठी, तर मी सगळ्यांना सांगते की 9 ते 14 वर्षाची मुलींना की जेव्हा त्यांचा एक्सपोजर, सेक्सुअल एक्सपोजर किंवा काही असं होत नाही त्याच्या आधीच तुम्ही हा लसीकरण देऊन त्यांना HPV नावाचा जे व्हायरस आहे की ज्याच्यामुळे सर्व्हायकल कॅन्सर होतो त्यांच्यापासून पूर्ण सुरक्षितता तुम्ही देऊ शकता. तर 9 ते 14 वर्षाच्या मुलींना डबल डोस 0 आणि 6 मंथ आणि 14 वर्षाच्या पुढे up to the age of 26 years triple dose 0, 1 आणि 6 हा डोस देऊन त्यांना तुम्ही पूर्णपणे HPV जे इन्फेक्शन आहे किंवा सर्व्हायकल कॅन्सर आहे त्याच्यापासून सुरक्षित ठेवू शकता. पण यांना सुद्धा 30 वर्षाच्या वयानंतर दरवर्षी आपली पॅपिस्मेर तपासणी करून खात्री करून घ्यायला पाहिजे की त्यांना इन्फेक्शन HPVच्या तर नाही येणार. पण हा वॅक्सिन खूप सुरक्षित आहे आणि खूप कारगर सिद्ध झालेला आहे.
सर्व्हायकल कॅन्सर जर झाला तर त्याच्यात स्टेप बाय स्टेप डॉक्टर ठरवतात की कुठला स्टेज आहे, मग त्याप्रमाणे किमोथेरपी, सर्जिकल थेरपी, रेडिओथेरपी हा सगळं बरेचसे उपचार आता सध्या आपल्या मेडिकल फील्डमध्ये आहे. लसीकरण हा 100% सगळ्यात महत्त्वाचा, लसीकरण खूप महत्त्वाचं आहे, कारण लसीकरणद्वारा हा एकमेव असा कॅन्सर आहे की मी बार बार सांगू इच्छिते, हा एकमेव असा कॅन्सर आहे सर्व्हायकल कॅन्सर की ज्याला आपण लसीकरण देऊन HPVचं जे वॅक्सिन आहे ते देऊन आपण पूर्ण सुरक्षित आपल्या मुलींना करू शकतो.